मंडळी, सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात जिकडे तिकडे आगामी विधानसभेची चर्चा ऐकू येऊ लागली आहे. महाविकास आघाडी, महायुतीच्या जागा वाटपावरून फिसकटलेल्या मिटिंगा, कोण कुठून उभं राहील, कोण कुठं संभाव्यरित्या बंडखोरी करेल, कुणी पक्ष सोडला, कोणी कुठं पक्षप्रवेश केला, कुणाचं घर फुटलं, रोज याचीच चर्चा. विधानसभा निवडणूक म्हणजे महाराष्ट्राचा सण, पण तो सण साजरा करण्यासाठी मागच्या काही काळात महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एक नवा खेळाडू दंड थोपटून तयार झालाय आणि त्याला वगळून आता महाराष्ट्राचं पुढच्या 5 वर्षांचं भविष्य ठरवणारी विधानसभेची निवडणूक होऊच शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि तो नेता म्हणजे मराठा आरक्षण आंदोलनाचा आवाज manoj jarange patil. अंतरवली सराटी या छोट्याशा गावातून आपल्या समाजाच्या हक्कासाठी आंदोलन करणारा एक युवक ते आज थेट राज्याच्या राजकारणावर प्रभाव पाडणारं नेतृत्व हा जरांगे पाटलांचा गेल्या 2 वर्षातला प्रवास खरंच वाखाणण्याजोगा आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेला जरांगे पाटलांनी त्यांची जादू चालवून दाखवली आणि महायुतीची राज्यात पिछेहाट झाली. आणि आता तीच गत विधानसभेला होऊ नये यासाठी महायुतीचे नेते जरांगे पाटलांच्या गाठीभेटी घ्यायला लागल्याचं चित्र दिसत आहे. परवाच राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी manoj jarange यांची अंतरवली सराटीमध्ये मध्यरात्री भेट घेऊन त्यांच्यासोबत चर्चा केल्याची बातमी झळकली. जरी त्या बातमीचं खंडन स्वतः धनंजय मुंडे यांनी केलं असलं तरी ही भेट झाली असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. त्यानंतर जरांगे समर्थकांनी आज राज्याच्या सत्ता केंद्राची सूत्रे अंतरवली सराटीमधून हलतील असं status व्हॉट्सअपला ठेवायला सुरुवात केली आहे. दरम्यान हे तर काहीच नाही, काही काळापूर्वी खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सुद्धा जरांगे पाटील यांची फोनवरून चर्चा झाल्याची बातमी व्हायरल झाली होती. आता त्या भेटीची सत्यता बाहेर पडली नाही. मध्यंतरी संभाजीराजे छत्रपती, बच्चू कडू, राजू शेट्टी या तिन्ही नेत्यांनी मिळून तिसऱ्या आघाडीसाठी जरांगे पाटलांना ऑफर दिल्याची चर्चा होती. तसंच वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेपासून जरांगेंना सोबत येण्यासाठी आग्रह केल्याचं बोललं जात होतं. पण मंडळी, एकंदरीत या सगळ्या चर्चा पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल की सध्या महाराष्ट्राचं राजकारण जरांगे पाटलांच्या नावाभोवती फिरतंय. पण ते का आणि जरांगे पाटील विधानसभेच्या दृष्टीनं का सर्वांसाठी महत्वाचे आहेत किंवा त्यांना वगळून का राज्याचं राजकारण होऊ शकत नाही, त्याचे 5 मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, अंतरवली सराटीत मागच्या वर्षी कसं शांततेत चालणारं आंदोलन उधळून लावण्याचा प्रयत्न झाला आणि कसं पुढे जाऊन manoj jarange पाटलांचा महाराष्ट्रात गवगवा झाला, कसं त्यांनी उपोषण करून किंवा मुंबई मोर्चाच्या माध्यमातून सरकारची पाचावर धारण बसवली हे तुम्ही उघड्या डोळ्याने पाहिलं. त्यानंतर जरांगे पाटलांनी राज्यात मराठ्यांच्या एकजुटीचं वादळ तयार केलं आणि त्यामुळं लोकसभेला अनेक जागांवर कसे धक्कादायकरित्या निकाल फिरले हे सुद्धा तुमच्या कानावर आलंच असेल. म्हणून आता हाच जरांगे फॅक्टर महाराष्ट्राच्या विधानसभेलाही त्यांची जादू दाखवणार का अशी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांनाही धास्ती लागून राहिल्याची चर्चा आहे. परिणामी सध्याच्या घडीला जरांगे यांना वगळून महाराष्ट्राचं राजकारण का होऊ शकत नाही असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे लोकसभेत अनेक ठिकाणी जरांगे फॅक्टरमुळे बसलेला दणका. मंडळी, यंदाच्या लोकसभेला जरांगे यांनी आपल्याला आरक्षण मिळालं नाही यासाठी सत्ताधारी पक्ष जबाबदार आहे असं म्हणत महायुतीला सहकार्य न करण्याची भूमिका घेतली आणि त्यांनी मराठा समाजाला सांगितलं की तुम्हाला हे तुमच्या हक्काचं आरक्षण देत नाहीयेत, यावर तुम्ही काय तो निर्णय घ्या. दरम्यान त्यांच्या बोलण्यातून मराठा समाजानं जो घ्यायचा तो संदेश घेतला आणि त्यामुळं मराठवाड्यात महायुतीच्या अनेक जागांना फटका बसला.
मिशन 45चं ध्येय ठेवणाऱ्या भाजपची लोकसभेला महाराष्ट्रात जी पिछेहाट झाली त्यामागे असणाऱ्या अनेक कारणांपैकी जरांगे फॅक्टर हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण होतं. महाविकास आघाडीला जरी लोकसभेला थोड्याफार प्रमाणात जरांगेच्या भूमिकेचा फायदा झाला असला तरी विधानसभेला हे चित्र पुन्हा पालटू शकतं याची मविआच्या नेत्यांनाही जाणीव आहे. त्यामुळेच आता महाराष्ट्रातील प्रत्येक पक्षाला असं वाटतंय की जरांगे पाटलांना नाराज करून चालणार नाही, नाहीतर त्याचा त्यांना राजकीय तोटा सहन करावा लागेल. जरांगे पाटलांना वगळून राजकारण न करण्याचं दुसरं कारण विधानसभेला मराठवाड्यात जरांगे फॅक्टरमुळे होणारा संभाव्य फायदा. मंडळी, जरांगे पाटील यांचा हा मुख्यतः जास्त प्रभाव हा मराठवाड्यात आहे, म्हणजे जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव यांसारख्या जिल्ह्यात जरांगे यांना मराठा समाजाकडून मराठवाड्यात तुफान प्रतिसाद मिळालेला दिसून आलं होतं. लोकसभेला सुद्धा आपण बघितलं तर जरांगेंनी मराठवाड्यात निर्णायक मतं फिरवली असं सांगण्यात येतं. यावेळी जर आपण विधानसभेचा विचार केला तर मराठवाड्यात जवळपास 30 ते 40 जागांवरती आणि पश्चिम महाराष्ट्र व उर्वरित महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी निर्णायक मतं घेऊन जरांगे फॅक्टर हा विधानसभेला महाराष्ट्रामध्ये थेट परिणाम दाखवू शकतो असं बोललं जातंय. सध्याची निवडणूक आणि सध्याचे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण बघितलं तर महायुतीतील पक्ष असो किंवा महाविकास आघाडीमधील पक्ष असो, प्रत्येक जण एका एका जागेसाठी झुंजतोय. त्यामुळं जरांगे यांच्याबाबत सबुरीचे धोरण घेऊन या 40 ते 50 जागांवरती आपलं नुकसान न होऊ देण्याचं धोरण महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय पक्ष आखताना दिसतोय, जेणेकरून विधानसभेत त्यांना संभाव्य फायदा होईल यासाठी. त्यानंतर विधानसभेच्या दृष्टीने जरांगे पाटील महत्त्वाचं असण्यामागचं तिसरं कारण म्हणजे जरांगे यांना मिळणारा मराठा समाजाचा तुफान प्रतिसाद. मंडळी, ज्या दिवसापासून जरांगे पाटलांनी आंदोलनाच्या माध्यमातून आरक्षणाची मागणी लावून धरली आहे तेव्हापासून मराठा समाज एकमतानं त्यांच्या मागे राहिलाय. मराठवाड्यात तर लाखो लोकांनी त्यांच्या प्रत्येक सभेला गर्दी केली आहे. खरं तर त्यावेळी त्यांच्या विरोधकांनी जरांगेचं आंदोलन हे फक्त मराठवाड्यात पुरतं आहे, उर्वरित महाराष्ट्रात त्यांचा काही फारसा प्रभाव पडणार नाही असं मत व्यक्त केलं होतं. पण ज्या ज्यावेळी जरांगे पाटलांनी मराठा समाजाला एकत्र येण्याची साथ घातली तेव्हा तेव्हा कोटीच्या संख्येने मराठे त्यांच्यासोबत निघाले. नगर, पुणे, साताऱ्यामधून सुद्धा अनेक लोकांनी त्यांच्या रॅलीत सहभाग नोंदवला. अजूनही त्यांच्या मागं मराठा समाजाचा एक मोठा वर्ग आहे आणि लोकांनी त्यांना आपला नेता मानलेला आहे. परिणामी जरांगे पाटलांना निग्लेक्ट करून त्या लोकांना अंगावर घेण्याचं धाडस कुणी करणार नाही, खास करून विधानसभेच्या तोंडावर हे फिक्स आहे. पुढे चौथं कारण म्हणजे manoj jarange यांच्या रूपानं मराठा समाजातून राज्याच्या राजकारणात समोर आलेलं प्रभावी नेतृत्व. मंडळी, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी वेगवेगळे नेते, वेगवेगळ्या संघटना गेले 30 ते 40 वर्ष आंदोलन करत आहेत. शिवाय काही वर्षांपूर्वी मराठा समाजानं शांततेत मराठा मूक मोर्चा काढून राज्यभरात आपली ताकद दाखवून दिली होती. पण त्यावेळी त्या मोर्चाला किंवा त्या लाखोंच्या समुदायाला चेहरा नव्हता, केवळ एक समाज म्हणून ते आंदोलन चालू होतं. पण जेव्हापासून जरांगे पुढे आले तेव्हापासून त्या समाजाला एक चेहरा, एक नेतृत्व जरांगेच्या रूपाने मिळालं आणि जरांगे यांनी सुद्धा अतिशय कणखरपणे समाजावर त्यांचा प्रभाव आहे हे दाखवून दिलं. म्हणूनच आज ते जिथं जिथं जातात तिथं तिथं त्यांना तुफान प्रतिसाद मिळतो. शिवाय त्यांचे समर्थक सुद्धा त्यांच्या शब्दाला आदेश मानून त्याप्रमाणे काम करायला तयार असतात.
पाटील सांगतील ते धोरण, पाटील बांधतील ते तोरण असा त्यांचा पवित्रा आहे आणि याचीच धास्ती राज्यातील सर्व पक्षीय नेत्यांना आहे. म्हणूनच jarange patil हे या विधानसभा निवडणुकीत राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे बनलेले आहेत. आता सर्वात शेवटचं कारण म्हणजे jarange यांनी विधानसभेसाठी घेतलेला आक्रमक पवित्रा. मंडळी, लोकसभा निवडणुकावेळी मराठा समाजाला उघडपणे तुम्हाला योग्य वाटेल ते करा असं म्हणणारे jarange यावेळी मात्र विधानसभेला आम्ही सर्व ताकदीनिशी करणार आहोत असं सुरुवातीपासून म्हणतायत. शिवाय आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर एकेकाला नाव घेऊन पाडणार असं म्हणून त्यांनी काही जणांना अल्टिमेटम सुद्धा दिलाय. मंडळी, jarange यांचा हा आक्रमक पवित्रा अनेक मराठा समाजाच्या तरुणांमध्ये लढण्यासाठी जोश भरतोय. शिवाय सध्या अनेक नेते, कार्यकर्ते jarange यांच्या निवडणूक लढवण्याच्या आव्हानाला चांगला प्रतिसाद देत आहेत. त्यांनी इतर मातब्बर नेत्यांसारखं jarange यांच्याकडे जाऊन उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केल्याची चर्चा आहे. दरम्यान त्यांचा तो आक्रमक पवित्रा बघून सत्ताधारी पक्ष व काही विरोधी पक्षातील नेत्यांना सुद्धा सध्या धडकी भरलेली दिसते. म्हणून manoj jarange patil नावाच्या व्यक्तीला वगळून विधानसभेला सामोरं जाता येणार नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली दिसते. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? लोकसभेला जसं manoj jarange पाटलांची जादू चालली तशी विधानसभेला चालणार का? विधानसभेच्या दृष्टीने jarange patil किती महत्त्वाचे आहेत? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.